Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आमदार Deepak Kesarkar आपल्यासोबत आहे, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. सर, ज्या पद्धतीनं सध्या कामकाज सुरू आहे वरच्या सभागृहामध्ये, अनिल परब ज्या पद्धतीनं टीका करताय, उदय सामंत यांचा भाडोत्री मंत्री म्हणून त्यांनी उल्लेख केला, हा शब्द पटलातून काढून टाकण्यात आला सभागृहातून, परंतु अशा पद्धतीने टीका करणं काय म्हणाल?
हे Maharashtra च्या संस्कृतीमध्ये नाही. आपल्याला एक थोर अशी परंपरा विधिमंडळाला राहिलेली आहे आणि त्याचं पालन प्रत्येकानेच केलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. Uddhav Thackeray म्हणतायत की भाजप वापर करणार आणि शिंदे त्यासोबतच शिवसेना यांच्यामध्ये भांडणं लावायचं काम बघून स्वतः तमाशा पाहतोय, मजा घेत आहे आणि कडीपत्त्यासारखं काम संपल्यानंतर शिवसेनेला बाजूला काढणार.
हे बघा, ही फक्त दिवास्वप्न आहेत, असं काय होत नाही. कालसुद्धा एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एकत्र होतो. शिंदे साहेबांची आणि फडणवीस साहेबांची जी मैत्री आहे ती एक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने असलेली मैत्री आहे, ती Maharashtra च्या हिताची मैत्री आहे आणि ते त्यांचे जे स्नेहसंबंध आहेत ते आजही तेवढेच खास आहेत आणि अत्यंत जवळचे आहेत.
नक्कीच. भास्कर जाधव टीका करतात. भास्कर जाधव म्हणतायत की पक्ष फोडायच्या मागे शिवसेना लागलेली आहे आणि त्यांच्याच मित्रपक्षाला फोडणार आहे.
नाही, हे सगळी दिवास्वप्न आहेत. पूर्वीसुद्धा आपण बघितलं की एवढे आमदार आमच्याबरोबर आहेत, ते परत येणार वगैरे अशी स्टेटमेंट केली जायची. हे जे आपले आमदार आहेत त्यांचं कुठेतरी मनोधैर्य खच्ची करण्यासाठी हे प्रयत्न असतात आणि त्याला काही अर्थ आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
आमदार फुटणार यावरून सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे की मुख्यमंत्र्यांचं सूचक वक्तव्य, मुख्यमंत्री म्हणाले की आमदार फोडायची काय गरज आहे, ते आमचेच आमदार आहेत.
आणि ही वस्तुस्थिती, आम्ही एकत्र आहोत, आम्ही Mahayuti मध्ये आहोत.
पण ते त्याचा वेगळा अर्थ काढतायत, भाजपचे आमदार आहेत असं म्हणायचं त्यांना.
त्यांना हे बघा, शेवटी आज विरोधी पक्षामध्ये त्यांना दुसरा काही विषय नाही, त्याच्यामुळे हे विषय ते घेतात. खरं तर राज्याच्या हिताचे खूप विषय आहेत आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये विदर्भाचे अनेक विषय घेता येतात. आमच्या प्रत्येक वेळेला राजकारण करण्यापेक्षा विदर्भाचा विकास कसा होईल, मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याच्यापासून कसा दिलासा मिळवता येईल, हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत आणि त्याच्यावर अधिकची चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
रोहित पवार म्हणतात की शिंदे आणि फडणवीसांचं लव्ह अँड हेट रिलेशनशिप सुरू आहे आणि महानगरपालिका निवडणुका संपल्यानंतर सगळ्यांचा घटस्फोट होणार आहे, कायमचा घटस्फोट होईल.
नाही, हे तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, ही सगळी दिवास्वप्न आहेत, ही कधीही पूर्ण होणार नाहीत. Mahayuti म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही ठामपणे एकत्रच राहणार आहोत.
नक्की धन्यवाद आमची बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, TV9 Marathi, Nagpur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.